नमस्कार, मी रुचिता, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेत मार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण आले, कांदा, उडीद, केळी आणि कोथिंबीर बाजाराची माहिती घेणार आहोत. आल्याच्या दरात मागील काही आठवड्यांपासून सुधारणा दिसून आली. बाजारातील आल्याची आवकही कमी झाली आहे, तर आल्याला उठाव चांगला आहे. नव्या लागवडीसाठीही आल्याची खरेदी सुरू आहे, त्यामुळे दरातही सुधारणा दिसून आली. आल्याला बाजारात सध्या चार हजार ते पाच हजार रुपयांच्या दरम्यान दर मिळतोय. पुढेही सणांमुळे आल्याला चांगली मागणी राहील, त्यामुळे आल्याच्या दरात आणखी काही सुधारणा अपेक्षित आहे असं व्यापारी सांगतायत. पाऊस आणि नुकसानीमुळे सध्या बाजारातील कांदा आवक कमी असल्याचं व्यापारी सांगतायत. बाजारात गुणवत्तापूर्ण मालाची आवक कमी आहे. पावसामुळे खराब झालेल्या कांद्यांचं प्रमाण बाजारात जास्त दिसतंय, त्यामुळे गुणवत्तापूर्ण कांद्याचे भाव वाढलेत. सध्या गुणवत्तापूर्ण कांद्याचा भाव सरासरी एक हजार चारशे ते एक हजार आठशे रुपयांच्या दरम्यान आहे, तर कमी प्रतीचा माल तीनशे ते शंभर रुपयांनी विकला जातोय. पुढील काही आठवडे कांद्याची आवक सरासरीच राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे दराला आधार मिळू शकतो असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. बाजारातील उडदाची आवक कमीच आहे. मागणीपेक्षा सध्याची आवक कमी असल्याचं व्यापारी सांगतायत. मात्र तरीही उडदाला हमी भावापेक्षा कमी भाव मिळतोय. बाजारात सध्या उडीद सहा हजार ते सहा हजार पाचशे रुपयांनी विकला जातोय. बाजारातील उडदाची आवक पुढील दोन महिने कमीच राहण्याची शक्यता आहे. मात्र आयातही सुरू आहे. आयातीमुळे दर दबावात आहेत. बाजारातील ही परिस्थिती पुढील काळातही कायम राहू शकते. उडदाच्या भावात पुढील काळात काहीसे चढ उतार दिसू शकतात असा अंदाज उडीद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. पावसामुळे काहीसा उठाव कमी झाल्याचा परिणाम केळीच्या दरावरही दिसून येतोय. बाजारातील केळीची आवकही मर्यादितच आहे, पण केळीची मागणी कमी जास्त होतीये, याचा परिणाम दरावर झाला. सध्या केळी तेराशे ते सोळाशे रुपयांच्या दरम्यान विकली जात आहेत. पुढील काळात केळीची आवक मर्यादितच राहण्याची शक्यता आहे, पण पुढे बाजारातील मागणीवरही परिणाम होऊ शकतो, त्यामुळे दरात काहीसे चढउतार दिसू शकतात असा अंदाज व्यापाऱ्यांनी व्यक्त केला आहे. पावसामुळे कोथिंबीर पिकाचं मोठं नुकसान झालंय. अनेक प्लॉट पाण्याखाली गेले, काही ठिकाणी पिकच वाहून गेले, काही ठिकाणी आठवडाभर पाऊस झाल्याने पीक सडल्याचंही शेतकरी सांगतायत. त्यामुळे बाजारातील कोथिंबीरची आवक कमी झाली आहे, तर कोथिंबीरीला मागणी आहे, त्यामुळे दरात सुधारणा झाली. सध्या कोथिंबीर पाच हजार ते सहा हजार रुपये क्विंटलच्या दरम्यान विकली जाते. पुढील काही आठवडे बाजारातील आवक कमीच राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे दर टिकून राहू शकतात असा अंदाज व्यापारी आणि शेतकरी व्यक्त करतायत.